पंजाबराव जाधव तलाठी लाच घेताना एसीबीच्या जाळ्यात, शेगाव पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल. संग्रामपूर तालुक्यातील पातुर्डा खुर्द येथे कार्यरत असलेला तलाठी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या जाळ्यात अटकल्याची माहिती मिळत आहे. एसीबीच्या या कारवाईमुळे तालुक्यात खळबळ उडाली आहे. पंजाबराव भगवान जाधव वयवर्ष 49 असं या लाचखोर तलाट्याचं नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार तक्रारदार याने मौजे आसवंद येथील शेतजमिनी त्यांच्या आत्तेभावाच्या नावे खरेदी केली असून सदर खरेदीनंतर शेतीचा फेरफार घेऊन सातबारा उतार्यावर तक्रारदार यांच्या आतेभावाचे नाव घेण्यासाठी व खरेदी करण्यासाठी मोबदला म्हणून तलाठी जाधव यांनी तक्रारदारास 10,000 रुपये लाचेची मागणी केली असता दिनांक 13 मार्च रोजी लाच मागणी पडताळणी कारवाई आयोजित केली असता तलाठी जाधव यांनी 8,000 रुपये लाच रक्कम स्वीकारून तात्काळ घेऊन येण्यास सांगितले. परंतु तलाठी जाधव यांनी तक्रारदारवर संशय आल्याने त्यांनी लाच रक्कम स्वीकारली नाही. त्यावरून आरोपी यांना ताब्यात घेऊन त्यांच्या विरुद्ध लाच मागणीबाबत शेगाव पोलीस स्टेशन इथे अपराध क्रमांक 2024 कलम 7 भ्रष्टाचार प्रतिबंध अधिनियम 1988 प्रमाणे 21 मे रोजी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया वृत्तलिहीपर्यंत सुरू होती. सदर कारवाई श्रीमती शीतल घोगरे, पोलीस उपअधीक्षक, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग बुलढाणा यांच्या मार्गदर्शनात सापळा अधिकारी तसेच तपास अधिकारी पोलीस निरीक्षक सचिन इंगळे, सापळा मदत पथक सहाय्यक फौजदार Shyam Bhange, police head constable Pravin Bairagi, police Naik Jagdish Pawar, police Naik Vinod Lokhande चालक यांच्यासह पार पाडली. सूर्या मराठी न्यूजसाठी इस्माईल शेखसह अमीन शेख, शेगाव, बुलढाणा.
आज लाचलुचपत प्रतिबंधक विभाग बुलढाणा च्या पथकाने सजा पातुर्डा येथे नेमणुकीस असलेले तलाठी पंजाबराव जाधव यांना लाच मागणीच्या गुन्ह्याच्या संदर्भात ताब्यात घेऊन लाच मागणीचा गुन्हा दाखल करण्यात येत आहे. पंजाबराव जाधव तलाठी यांनी तक्रारदार यांना तक्रारदार यांचे आत्तेभाऊ यांच्या नावावर खरेदी केलेली जमिनीची नोंद फेरफार नोंद लावण्यासाठी आणि सदरच्या खरेदीसाठी प्रमाणपत्र दिल्याबाबतचा मोबदला म्हणून सुरुवातीस 20,000 रुपये लाचेची मागणी केली होती आणि यातील 10,000 रुपये लाचेची मागणी या 10,000 रुपये लाच रक्कम त्यांनी यापूर्वीच स्वीकारली होती. त्याची स्पष्टोक्ती तशी त्यांनी पडताळणी कारवाई दरम्यान देऊन उर्वरित 10,000पैकी 8,000 रुपये लाचेची रकमेची मागणी त्यांनी केली. सदरचा सापळा लावला असता त्यांना काही संशय आल्यामुळे त्यांनी ती सदरची लाच रक्कम स्वीकारली नाही. यामुळे त्यांच्या विरोधात शेगाव पोलीस ठाणे येथे लाच मागणी संदर्भातला गुन्हा दाखल करण्यात येत आहे. शेगाव शहर आणि बुलढाणा जिल्ह्यातील नागरिकांना माझे असे आवाहन आहे की शासकीय कामासाठी आपल्याकडे कुठल्याही शासकीय नोकर अथवा शासकीय नोकराच्या वतीने खाजगी इसमाने लाच मागणी केल्यास आपण लाचलुचपत प्रतिबंधक विभाग बुलढाणा येथे संपर्क साधावा. त्यासाठी आमचा टोल फ्री क्रमांक 1064 असा आहे. धन्यवाद.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.